टंग काढ ना बाहेर. मग अशी किती छान केली होती का लाडू. ए लाडोली, ए सोनुली, <laughs> ए चिकू ऐक ना, मग अशी जीप किती छान पकडली तू, पकड ना प्लीज क्युटी पाय. ए क्युटू ऐक ना ग, ए क्युटुडी, ए माझी सोनुली. हं, माझ्या सोनूला ते कुठे कसं कसा आवाज येतो सगळं लक्ष असतं त्याचं डुबलीचं. हा डुबलू, ए माझं सोनूला हँडसम बॉय, क्युटी बॉय, इतके काय हँडसम आहे तू. मी सारखी तुझ्याकडे येते आणि हा त्याच्या त्याच्या भाडी पडतो, नुसतं भाडी पडतो, नुसतं भाडी पडतो. हे माझं गुलाबाचं झाड नुसतं भाडी पडतो, नुसतं भाडी पडतो. काय इतकं स्वतःला काय समजतो रे तू? हं? गुबल्या, माझं गुबुलं येते गुबुलं, माझी चोलूलं येते बाबा, ससुलय वाघोबा आहे, काय काय म्हणू तुला मी लाडू? हं? हं? किती रे गोड दिसतो रे तू, किती गोड दिसतो. का ती चपटे आलो होतं तुझं कौतुक करते म्हणून आलो होते का? मग बसायची जागा असते का सांग बरं. आता तू मोठा झालाय लाडू, ते तुला मशीन पुरत नाही बाबा. खाली पडेल म्हणून कसा हात लावलाय मग? हं? काय करू मी या पोराच? हं? वाजवतोय अजून मस्त. वा नाईस लाडूल्या, तर तू मोठा झाला, बिग बॉय झालायस. हं? इथे नाही मावत तुला, ही जागा नाही पुरत ग राणी. हा जरा जागा चेंज कर बेटो सोने. वा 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 वा, नगारे वाजवले जात आहेत. ढुम ढुम ढुम, मत मच्च. माझी सोनचं बोनचं येतं, माझे सोनचं येतं, माझे लाडूला बाळ येते. का करू मी याचं इतकं गोड दिसतं की ते असं वाटतं रोज त्याच्याजवळ बसावं, भरपूर वेळ घालवावा. पण इतका गुंडा झालाय ना, हे हे बघ कसा बघतोय. डांबीस झाला डांबीस. खाण्यापुरता गोड बोलतोय आणि लगेच लगेच ड्रामे करतो. <laughs> पोचीर पोचीर गो माझी सोनी पडून जायची ना ग तू, काय होते ग तू? नाही सॉरी. धाक धक्कात ठेवतो तो, धकात धकात ठेवतो तो नाटुल्या. हे बघा, हे हे काय बसणं आहे का हे? त्याला का बसणं म्हणतात का बरं? हां, असं काय करू मी याचं? <laughs> बोकल्या, का करू मी तुझं, का करू तुझं सांग? हम्म, का जीव जडलाय तुझ्यावर, तुला काही करू शकत नाही मी. हम्म, तुला फक्त प्रेमाने त्रास देऊ शकते, भरपूर त्रास देऊ शकते, भरपूर भरपूर त्रास, असा त्रास असा त्रास, एवढं भरपूर भरपूर त्रास द्यायला, त्रास झाला त्रास झाला त्रास झाला त्रास झाला. गुंडला हे बघ, हे वरती सरकला, आता मान खाली टाकून घेतली, पण इथेच बसायचंय त्याला. काय करू मी याचं, मी याचं काय करू सांगा, मी याचं काय करू मी? हम्म, का गोड दिसतो ना, काही काम करावं नाही वाटत, तसं वाटतं त्याच्याजवळ बसून राहावं, भरपूर वेळ घालवावा त्याच्यासोबत. हम्म. तुझं अंग खराब होऊन गेलं का मी हात लावला म्हणून? हम्म? बावलं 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 बुम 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 बुम. माझी चोनी चोनी चोनी. लाडू ऐक ना, किती भारी बोलतो. लव यू बेटा. मम्माला लव यू बोल. कसे लव यू बोलतो तू? कसे लव यू करतो मम्माला? हं? बोल ना बेटा. हां माझी सोना, love you mamma. Please Ladu, please please Ladu Ladu, oh Ladu, oh बदमाश लाडू, प्लीज बोकी, लव you mamma. कोण करतं मम्माला लव यू? कोण करतं? हलकट खाऊन झालंय ना, आता गरज नाही त्याला. डॅम्बेस झालोय नुसतं डॅम्बेस. त्याला माहिती मम्मी माझ्याजवळ येणार आहे चार वेळा, ते स्वतःहून देणार आहे मला. झालं झालं? हं? मी स्टाईल बघा वा. काय करू मी, काय करू, सगळं अट्रॅक्ट होतं माणूस त्याच्याकडे. हं? काही कामं नको करायला. मला जर कोणी माझ्या बोकेला सांभाळायला देऊन दिलं ना, माझा तर दिवसच भारी. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. Good morning, good morning, good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग. माझी सोनी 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 सोनी. आगाऊ आगाऊ कार्टून झालंय एक नंबरचं. खरं आगाऊ झालंय. <laughs> कसं पकडून ठेवलंय रे या पोराने. काय करू मी याचं, काय करू मी या हँडसम बॉयचं? क्युटिलिया.